आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत भोकरदन नगर परिषदेकडे अ, जवळजवळ एकवीस नामनिर्देशन अर्ज प्राप्त झालेले आहेत. या अर्जांची स्क्रुटिनी अ, दिनांक अ, दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ज्या ए बी फॉर्म जोडलेला नाही आहे, जोडपत्र एक आणि जोडपत्र दोन जोडलेलं नाही आहे, त्यांनी अ, उद्या सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत जोडपत्र एक आणि जोडपत्र दोन हे जोडायचे आहे. त्याचबरोबर मी या निमित्ताने नाग ज्या नामनिर्देशन पत्र दाखल कर करू इच्छिणाऱ्या नागरिकांना आवाहन करतो की सोशल मीडियावरती बरेच अ, ऑ ऑफलाईन अर्ज जे आपल्याला दाखल करायला परवानगी दिलेली आहे, ते चुकीचे नमुने हे व्हायरल झालेले आहेत. तर मी नाग नाम अ, नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी योग्य तो नमुना आपल्या नगर परिषदेकडनं प्राप्त करावा. त्यासाठी नगर परिषद कार्यालय आज संध्याकाळी सात वाजेपर्यंत व उद्या सकाळी आठ वाजेपासून सुरू राहणार आहे. त्या अ, काळात आपण अ, कार्यालयात उप मंगल कार्यालयात उपस्थित राहून आपला योग्य विहित नमुन्यातील अर्ज प्राप्त करून घेऊ शकतात. आज आतापर्यंत जे एकवीस अर्ज प्राप्त झालेले आहे, त्यामध्ये प्रत्यक्ष नगर अ- नगराध्यक्षासाठी प या पदासाठी एकही अर्ज प्राप्त झालेला नाही आहे. सर्वच्या सर्व एकवीस अर्ज हे नगरसेवक पदासाठीच प्राप्त झालेले आहेत.